ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
संगीतसुर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचे पहिल्या टप्प्यातील छताचे काम आराखड्यातील अडचणींमुळे आठ दिवसांपासून रखडले आहे. त्यामुळे आराखड्यात बदल करण्यात येत आहे. नाट्यगृहाच्या भिंतीचे तसेच छताचे काम पहिल्या टप्प्यात आहे. त्यासाठी भिंतीला ताकद देण्याचे काम करण्यात आले. भिंतीचा पडझड झालेला भाग काढून तिथपर्यंत नवीन बांधकामही केले आहे. त्याचबरोबर गॅलरीचे जुने गर्डल काढण्यात आले आहेत. आता बांधकामावर छतासाठीचे लोखंडी काम केले जात आहे. लोखंडी कैची तयार करून भिंतीवर ठेवायची आहे. त्या कैची तयार करण्याचे काम सुरू होते. आराखड्यानुसार काम करताना रंगमंचावरील छतासाठी अडचणी येत होत्या. त्याबाबत ठेकेदार व सल्लागारांमध्ये चर्चा झाली आहे. रंगमंचावरील भागाबाबत आराखडा बदलला जात असताना नाट्यगृहातील इतर छताचे काम करण्यात काही अडचण नव्हती. त्यातून त्यांच्यात काही वाद झाल्याचे समजते. दोघांनाही कामाच्या गतीबाबत प्रशासनाकडून नोटीस दिली आहे. आतापर्यंत पहिल्या टप्प्यात काहीच अडचण आली नव्हती. दुसऱ्या टप्प्यातही कामांची निविदा प्रसिद्ध झाली आहे. त्यात निविदा भरल्यानंतर पुढील कामे सुरू केली जाणार आहेत. अशा स्थितीत पहिला टप्पा संपवण्याची गरज आहे. याबाबत कनिष्ठ अभियंता मिलिंद पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कैच्यांचे काम दुसरीकडे सुरू असल्याने तसे वाटते, प्रत्यक्ष काम थांबलेले नाही असे सांगितले.